आपण सध्या ज्या ठिकाणी उभे आहोत ते ठिकाण आहे माण तालुक्यातील खांडसरी चौक. या खांडसरी चौकामधून विटा, सांगली, त्याचबरोबर सातारा, कराड, दहिवडी, फलटण, म्हसवड, सोलापूर या ठिकाणाकडे जाण्यासाठी हा मुख्य चौक आहे. आज सकाळी लोधोड येथील माने नावाचे एक गृहस्थ मृत्युमुखी पडले होते आणि त्यांचे जे काही नातेवाईक होते ते मुंबईमध्ये राहतात, त्यांचे बंधू आहेत. ते सकाळी त्यांच्या अंत्यविधीसाठी मुंबईवरून येताना या खांडसरी चौकामध्ये आल्यानंतर त्यांची जी स्विफ्ट कार होती त्या स्विफ्ट कारवर ऊस वाहतूक करणाऱ्या एका ट्रॅक्टरने धडक दिली आणि त्या भीषण अपघातात दोन्ही वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि या नुकसानीमुळं स्विफ्ट कारमधील 4 जण जखमी झालेले आहेत, त्यांना फ्रॅक्चर झाल्याचं समजते. आता दोन्ही वाहनं सध्या दहिवडी पोलीस ठाण्यात आणून लावण्यात आलेले आहेत. आता आपण मुख्य या ठिकाणी जी वाहतूक होते त्या वाहतुकीमध्ये काय नक्की दोष आहेत ते पाहूया. हा जो तुम्ही रस्ता बघताय माझ्या पाठीमाग म्हणजे माझ्या पुढं, तो म्हसवड बाजूकडून येतोय आणि या साईडला सातारा बाजूकडे जातोय. इथं आपण ती जी ST आलेली आहे ती दहिवडीकडून आलेली आहे. तर या ठिकाणी जे महामार्गाचं काम चाललंय त्या महामार्गाच्या कामामुळं दहिवडीकडे जाणारा रस्ता अर्धा बंद केलेला आहे. त्यामुळं इथं रस्त्याची रुंदी कमी झालेली आहे आणि या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचा गतिरोधक नसल्यामुळं किंवा सूचना फलक नसल्यामुळं येणारे वाहनं प्रचंड वेगात येतात आणि त्या वेगामुळं चालकाचा अंदाज चुकतो आणि इथं रस्ता रुंदी कमी असल्यामुळं या ठिकाणी अपघात होत आहेत. आपण बघू शकता पत्र्याचे शेड लावलेले आहेत, त्या शेडमुळे रस्त्याची रुंदी पूर्णपणे कमी झालेली आहे. अनेक ठिकाणी गाड्या व्यावसायिकांच्या दारात अशा उभ्या आहेत, ते आपण इकडे बघू शकता. या ठिकाणी 2 टेम्पो असे उभे आहेत. त्यामुळं ही वाहतूक ही वाहनं उभी राहिल्यानंतर त्या ठिकाणची रस्त्याची रुंदी कमी होते आणि चालकांना तिथं अंदाज येत नाहीये. आता या साईडला बघूया आपण, ज्या विटा रस्त्याकडे जाणारा जो महामार्ग आता खोललेला आहे तो दुरुस्त करायचं काम चाललेलं आहे. इथं एक शासकीय त्या जे ठेकेदार आहेत त्यांची एक शासकीय जीप उभी आहे. ती जीप उभी असल्यामुळं त्या उभे असल्यानंतर जो रस्ता राहतोय अपूर्ण, त्या रस्त्यातून तेवढ्याच प्रमाणात होणारी वाहतूक अतिशय अरुंद पद्धतीत होते. इथं पूर्णपणे मुरुम आहे आणि तो मुरुम त्या जड वाहनांच्यामुळे तो घसरला जातोय, त्यामुळं वाहन पलटी होण्याची पण शक्यता दाट आहे. त्यामुळं या ठिकाणी जे निर्बंध लागणं आवश्यक आहे. इथं रस्ते विकास महामंडळाच्या वतीनं फलक पाहिजेत किंवा या ठिकाणावरून प्रवास करताना चालकांनी काळजी घ्यावी किंवा आपली वेग मर्यादा किती असावी याचे निर्बंध असणं आवश्यक आहे. आज सकाळी जो अपघात झाला, दुर्दैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. मात्र इथं तो भीषण अपघात झाल्यानंतर अजूनही रस्ते विकास महामंडळ असेल किंवा स्थानिक प्रशासन असेल त्यांनी कुठल्याही पद्धतीने इथं या ठिकाणी कुठल्याही समस्येवर तोडगा काढायचा निर्णय घेतलेला नाहीये. त्यानंतर आता मुख्य विषयाकडे आपण वळतोय. साखर कारखाने सुरू असल्यामुळे या चौकातून विटा रोडला एक साखर कारखाना आहे, त्याबरोबर कोरेगावला जरंडेश्वर साखर कारखाना आहे आणि गोपूजमध्ये आणखी एक कारखाना चालू आहे. त्यामुळे या तिन्ही कारखान्याची वाहतूक या रस्त्याने होते. मुख्यत्वे करून या तिन्ही कारखाने एका रस्त्याला असल्यामुळं इथून ऊसाची प्रचंड मोठ्या प्रमाणात वाहतूक होते. ज्या वेळेला इथून ऊस वाहतूक होते त्यावेळेला ऊसाचे जे चालक आहेत ते केव्हाही त्याची वाहतूक करतात, त्यामुळं त्यांना आराम मिळत नसल्यामुळं आज सकाळचा जो अपघात झालाय तो चालकाच्या चुकीमुळे झालेला आहे. त्याचबरोबर जे ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवरती चालक आहेत ते त्यांची वयोमर्यादा कमी आहे आणि त्या ट्रॅक्टरमध्ये असणारा ऊस त्याचे टनेज यावर सुद्धा मर्यादा नसल्यामुळं ती वाहनं सुसाट धावत आहेत. याच्यावरती आरटीओच्या कार्यालयाकडून निर्बंध आणणं आवश्यक आहे. हा भाग फलटण आरटीओ यांच्या अंतर्गत आहे. मात्र फलटण आरटीओचे अधिकारी या ठिकाणी येऊन भेट तर देतच नाहीयेत, पण अशा अपघात झाल्यानंतर या अपघाताला जबाबदार कोण? त्यामुळं या कार्यालयानं जर या ठिकाणच्या जाणाऱ्या ट्रॅक्टरांची तपासणी केली किंवा ट्रकची तपासणी केली तर त्यांना घालून दिलेल्या मर्यादेपेक्षा ज्यादा मर्यादेनं ते वाहतूक करतायत किंवा त्या ज्या वाहनामध्ये त्यांच्या टनेज प्रमाणात जास्त टनेज वाहत आहेत, त्यामुळं हे अपघात होत आहेत. त्या चालकांना त्या वाहना आवरणं किंवा त्यांच्यावर नियंत्रण ठेवणं कठीण होतंय. पण आरटीओ कार्यालयाने याकडं का दुर्लक्ष केलंय हे समजणं अवघड आहे. अनेक वेळा या समस्येमुळं हे भीषण अपघात होत आहेत, लोक जखमी होत आहेत, काय जण इतर जायबंदी झालेली आपण पाहतोय. मात्र स्थानिक प्रशासन असेल, रस्ते विकास महामंडळ असेल, त्यावरती कोणतीही कार्यवाही करायला तयार नाही. आठवडाभराच्या काळात श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांची यात्रा चालू होणार आहे. त्या यात्रेसाठी राज्यभरातून लोक इथं दर्शनासाठी येतात. त्यामुळं ही ऊस वाहतूक आणि त्या यात्रेची वाहतूक ही वाहतूक वाढणार आहे आणि ही वाढलेली वाहतूक नियंत्रित करणं आवश्यक आहे. त्यामुळं संबंधित कार्यालयाने त्यावर आत्ताच तोडगा काढणं गरजेचं आहे. त्यामुळं फलटणचे आरटीओ असतील त्यांनी आतापासूनच या वाहनांची तपासणी केली तर त्या होणाऱ्या दुष्परिणामावर आळा बसेल आणि या अपघाताला जे इथं अपघात होत आहेत त्यावरती मर्यादा येईल. त्यामुळे रस्ते विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी येऊन या ठिकाणी भेट दिली पाहिजे, इथं असणारे अडथळे दूर केले पाहिजेत किंवा आधीमध्ये थांबणारी जी वाहनं आहेत ती वाहनं काढली पाहिजेत, हेही त्यासाठी मुख्य कारण ठरू शकेल. त्यामुळे येणाऱ्या काळात आरटीओचे अधिकारी इथं येऊन या संबंधित वाहनांची तपासणी करणार का हे पाहणं उचित ठरेल. कॅमेरामॅन अमोल वायदंडेसह संदीप जटार, खांडसरी चौक.